औरंगाबाद लोकसभा 2024 साठी सर्व यंत्रणा सज्ज झाली असून आज 5 वाजता प्रचार थांबला असून जिल्ह्यातील सर्व मतदान केंद्र सज्ज झाले आहे. सायंकाळी 5 वाजता निवडणूक विभागाचे प्रमुख तथा जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली आहे.
औरंगाबाद जिल्ह्यातील औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ आणि जालना लोकसभा मतदारसंघ या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या प्रक्रियेची पूर्ण तयारी झालेली आहे. परवा 13 मे रोजी मतदान प्रक्रियेला प्रारंभ होणार आहे. आज प्रचार आता समाप्त झालेला आहे. या संपूर्ण जिल्हाभरामधील औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातील 2040 मतदान केंद्रावर आणि जालना लोकसभा मतदारसंघातील 1045 मतदान केंद्रावरची संपूर्ण तयारी पूर्ण झालेली आहे. पूर्ण मतदान केंद्रावरचा जो स्टाफ आहे तो पूर्ण स्टाफचं रँडमायझेशन झालेलं आहे. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन मतपत्रिका लावून पूर्णपणे तयार झालेल्या आहेत. त्या स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षितरित्या सीलबंद करून ठेवण्यात आलेल्या आहेत. मतदान केंद्रावर लागणाऱ्या सर्व साहित्याच्या बॅगा भरून तयार आहेत. एकंदरीतरित्या पोलीस बंदोबस्त पूर्ण जिल्हाभरामध्ये लावण्यात आलेला आहे. जिल्ह्याचा पोलीस बंदोबस्त माननीय निवडणूक निरीक्षक आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये अंतिम केलेला आहे. मतदान केंद्रावरच्या ज्या सुविधा आहेत, ज्या अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटी आयोगाने देण्यासंदर्भात सूचना दिल्या होत्या, त्यामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, उन्हापासून संरक्षणासाठी सावली, प्रत्येक मतदान केंद्रावर देण्यात यावयाचं मेडिकल किट हे सर्व आम्ही तयार करून ठेवलेलं आहे. मतदान केंद्रावर येणाऱ्या मतदारांना मतदान करण्यासंदर्भात कुठलीही अडचण येणार नाही, कुठल्याही कटू प्रसंगाला सामोरं जाण्याची वेळ येणार नाही, या पद्धतीचं नियोजन आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. ज्या महिला मतदार भगिनी मतदान करायला बाळ कडेवर घेऊन येणार आहे, त्या बाळाच्या सांभाळण्यासाठी आम्ही प्रत्येक मतदान केंद्रावर चाइल्ड केअर सेंटर, ज्याला आपण पाळणाघर म्हणतो, ते निर्माण केलेलं आहे. परवा दिवशीपासून अनेक मतदान केंद्रावरचे फोटो माझ्याकडे आलेले आहेत. त्यामध्ये अंगणवाडी ताई त्यांच्यावर जबाबदारी आम्ही दिलेली आहे. जर अशा कोणी महिला भगिनी आल्या तर त्या बाळाचा 15-20 मिनिट जो काही वेळ लागणार आहे तो वेळासाठी त्या बाळाचं रक्षण आणि सांभाळ आमच्या अंगणवाडी ताई त्या ठिकाणी करणार आहेत. ज्येष्ठ नागरिक किंवा दिव्यांग मतदार आले तर त्यांना प्राधान्यक्रमानं मतदान करू देण्यासंदर्भातल्या सूचना आपण दिलेल्या आहेत. एकंदरीतरित्या संपूर्ण कामकाजाचं काम पूर्ण झालेलं आहे आणि निर्भयपणे मुक्त आणि पारदर्शक पद्धतीनं निवडणूक घेण्याकरता निवडणूक विभाग सज्ज झालेला आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये अतिसंवेदनशील नाहीत, संवेदनशील सुद्धा केंद्र नाहीत. कायदा व सुव्यवस्था दृष्टिकोनातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजे जालना आणि औरंगाबाद दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये एकही संवेदनशील मतदान केंद्र नाही आहे. तथापि भारत निवडणूक आयोगाने काही सूचना दिल्या होत्या, काही पॅरामीटर दिले होते. त्या एका पॅरामीटरमध्ये म्हणजे ॲबसेंट, शिफ्टेड आणि डेड याची वोटर लिस्ट प्रत्येक मतदान केंद्रावर तयार होती. तर त्या ॲबसेंट, शिफ्ट, डेडची जर ॲव्हरेज विधानसभेच्या ॲव्हरेजपेक्षा जास्त असेल तर त्याला तुम्ही संवेदनशील समजा.
अशा सूचना होत्या. म्हणून आपण त्या दृष्टिकोनातून आपल्याकडे 20 मतदान केंद्र आपण आयडेंटिफाय केलेले आहेत. त्यामध्ये 13 औरंगाबाद लोकसभामध्ये आहेत, 7 जालन्यामध्ये आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा आम्ही पुरेसा बंदोबस्त, मायक्रो ऑब्झर्वर्स, वेबकास्टिंग या सर्व प्रिकॉशनरी मेजर्स त्या ठिकाणी घेतलेले आहेत. काळजी करण्याचा कुठलाही विषय नाही. नुकतंच आपण देशाला 75 वर्षे पूर्ण झालेले आहेत स्वातंत्र्याला, म्हणून अमृत महोत्सवी वर्ष साजरं केलंय. तो विषय डोळ्यासमोर ठेवून आम्ही मतदारांना आवाहन केले की किमान 75% तर मतदान करावं प्रत्येक गावाने. म्हणून आपण स्वीपच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम घेत असताना आपण काल पुरस्कार सुद्धा काही घोषित केलेले आहेत. जे ग्रामपंचायत हद्दीमध्ये 75%पेक्षा जास्त मतदान होईल त्यांना सुजाण मतदार उत्कृष्ट लोकशाही प्रधान गाव अशा पद्धतीचं, तसंच नगर परिषद, तसंच ज्या उद्योग कंपन्यांमध्ये 1000पेक्षा जास्त कामगार आहेत त्यांचं सुद्धा 90%पेक्षा जास्त मतदार. आपल्याकडे गृहनिर्माण संस्था मोठ्या प्रमाणामध्ये आहेत नगर परिषद आणि महापालिका हद्दीमध्ये, तर त्या हाऊसिंग सोसायट्यांचं जर 90% मतदान झालं तर त्यांना सुद्धा आम्ही हे पुरस्कार देऊन निवडणूक आयोगाच्या वतीनं त्यांचा गौरव करणार आहोत. हे सर्व प्रयत्न याच्यासाठी आहेत की लोकांनी या निमित्तानं मतदानासाठी बाहेर यावं. मतदान केंद्रावर आम्ही पूर्ण सुविधा केलेल्या आहेत. इव्हन आम्ही काल प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी 50 ऑटो रिक्षा भाड्यानं लावण्याची काल आम्ही परवानगी दिलेली आहे. जर कोणाला येणं शक्य नसेल, त्यांना चालण्याचा काही त्रास असेल तर त्यांनी ताबडतोब त्या ठिकाणी संपर्क करावा BLOC, त्यांना ते आणणे करण्यासाठी व्यवस्था त्या ठिकाणी केली जाणार आहे. म्हणजे सगळ्या पद्धतीनं आम्ही काळजी करतो आहोत. आमचं फक्त आव्हान आहे मतदारांनी की आपला थोडा वेळ या देशाच्या पवित्र कार्यासाठी द्यावा. हा लोकशाहीचा महोत्सव सर्वांनी मिळून साजरा करावा आणि मतदानाची टक्केवारी किमान आपल्या जिल्ह्यात 75%पेक्षा जास्त व्हावी अशी अपेक्षा मी मतदाराकडून करतो आहे. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये दोन्ही म्हणजे जालना आणि औरंगाबाद मिळून 3085 मतदान केंद्र आहेत. त्यामध्ये औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये 2040 आहेत आणि जालनामध्ये 1085 मतदान केंद्र आहेत आणि त्या सर्व मतदान केंद्राची जबाबदारी आपण घेतलेली आहे. हे होम वोटिंगमध्ये जे दिव्यांग आणि 85+ जे मतदार आहेत त्यांचे जे काही नमुना अर्ज आलेले होते त्यांच्याकडे जे आमची टीम जाऊन मतदान करून घेतलेले आहे त्याची आत्ता आकडेवारी आम्ही एक प्राथमिक आकडेवारी घेतलेली आहे. त्यामध्ये 92% मतदान त्यांचं झालेलं आहे. एक BLO आम्ही सस्पेंड केला, त्याचं नाव ज्ञानेश्वर मधुकर पाटील आहे. BLO सहशिक्षक बळीराम पाटील हायस्कूल सिडको यांनी मतदारांच्या घरी जाऊन जो सर्वे करायला पाहिजे होता आणि जे 85पेक्षा जास्त वय असलेले मतदार किंवा दिव्यांग मतदाराकडून तो जो नमुना 12 ड भरून घ्यायचा होता की मला घरी बसून मतदान करायचं आहे, हे ऑप्शनल होतं, ते काही कंपल्सरी नव्हतं.
तर ह्या BLOनी मतदाराच्या घरी न जाता परस्परच अहवाल दिला होता की निरंक आहेत म्हणून. आणि काल एका पत्रकार महोदयाने ते एक प्रश्न उपस्थित केला होता की तिथे एक मतदार होते आणि त्यांना घरी बसून मतदान करायचं होतं, पण त्यांना मतदानाची संधी मिळाली नाही. त्यांच्या त्या प्रश्नावर आम्ही तातडीने दखल घेतली. कालच लगेच ती चौकशी लावली आणि आज दुपारी चौकशीचा अहवाल आला की तो BLO घरी न जाता त्यांनी तो अहवाल दिला होता, म्हणून त्याला आम्ही सस्पेंड केलेला आहे.